जोश वाढवणारे संगीत आणि साऊंड सिस्टीम, सांस्कृतिक नृत्य, बँड पथकाचं वादन आणि झुंबा सत्रामुळे शनिवारी शेतकरी व आरोग्याच्या समर्थनार्थ आयोजित करण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत मोठा उत्साह दिसून आला. हजारो स्पर्धक या स्पर्धेमध्ये धावले. सकाळी सहा वाजता खासदार नीलेश लंके यांच्या हस्ते या मॅरेथॉनचं उद्घाटन झालं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, खासदार नीलेश लंके, बाळासाहेब हराळ यांच्यासह नगर दक्षिण मतदारसंघातील विविध मान्यवर स्पर्धक यावेळी उपस्थित होते. खासदार मॅरेथॉन दोन हजार पंचवीस या स्पर्धेची महिनाभरापासून तयारी सुरू होती. त्याला मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे संयोजकांनी घेतलेले परिश्रम फळाला आल्याचं दिसून आलं. दोन हजारांहून अधिक धावपटूंनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेत शेतकरी आणि आरोग्य सेवेच्या समर्थनार्थ धाव घेतली. या मॅरेथॉनमध्ये दोन हजारांवर स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. शेतकऱ्यांना समर्पित अशा स्पर्धेचं आयोजन शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी करण्यात आलं होतं. या स्पर्धेला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. नगर शहरात आयोजित करण्यात आलेल्या या मॅरेथॉनमध्ये ग्रामीण भागातील शेतीशी संबंधित स्पर्धकांचा सहभाग लक्षणीय होता, असंही लंके यांनी सांगितलं.
या मॅरेथॉनमध्ये अ, कमीत कमी एक अ, दोन हजारापेक्षा जास्त लोकांनी सहभाग अ, नोंदवलेला आहे आणि ती मॅरेथॉन स्पर्धा ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित ही अशी अ, मॅरेथॉन स्पर्धा आहे. कारण शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अ, या स्पर्धेचं आयोजन अ, या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगला अ, प्रतिसाद या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहे.
अ, ही मॅरेथॉन जी आहे ती शेतकरी सन्मानासाठी घेतली असं अ, चाललं. आज शेतकऱ्यांचे किती सहभाग राहणार आहे?
या मॅरेथॉनमध्ये अ, बहुतांशी ग्रामीण भागातील शेतकीय शेतकऱ्याशी निगडीत असे बहुतांश लोकांचा या ठिकाणी सहभाग आहे. अ, कारण अ, बहुतांशी स- अ, स्पर्धक हे शहराच्या अ, शहरामधील जरी असले पण तरी पण ग्रामीण भागातील बरेच अ, लोकांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण हा शेतकऱ्यांच्या संबंधित आणि शेतकरी कुटुंबातला आहे.
ओके.
अतिशय आजपर्यंत आपण अनेक मॅरेथॉन स्पर्धा पाहिलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं अं, साठी आयोजित केलेली मला वाटतं ही पहिली स्प- स्पर्धा असेल. आणि म्हणून मी सर्व शेतकऱ्याच्या वतीने दक्षिणेचे खासदार नीलेश लंके साहेब यांना मनापासून खरं त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कुठेतरी लक्ष वेधलं पाहिजे आणि त्यासाठी मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी की दोन हजारापेक्षा जास्त स्पर्धक, त्याच्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सामील झालेले आहेत. आता ते टी शर्टवर याच्यावर असल्यामुळं शेतकरी आहेत हे स- लक्षात येणार नाही, पण आम्ही ज्यावेळेस ग्रामीण भागात फिरतो तिथे ज्यावेळेस चेहरे पाहतो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सहभागी झालेले आहेत आणि ही खरं अ, कौतुकास्पद बाब आहे.
Okay.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.